जय मल्हार मित्रांनो, आमचं सकाळ सकाळ जेवण चालू आहे बरं का, ते पण शिळं दही चपाती. इकडं मी स्वयंपाक केलं हो का, चपात्या वगैरे सर्व बनवलं आणि इकडं भाजी डाळ शिजत आहे, तर दम पडीना बरं का. एवढं सकाळ सकाळ कोणी बनवतं का स्वयंपाक? तरी पण सकाळ म्हणजे वाजलंय टाईम साडे अकरा बारा.
सकाळी म्हणते का
दुपारीच म्हणतात की मी कुठं नाही म्हटलं, पण करेपर्यंत तर दम धरतोय का नाही माणूस?
मग
हा, तेवढं भाजी फोडणी देईपर्यंत दम धरत नाही का? तेवढं ते कडक चपाती दही खायला. आधीच बाहेर वातावरण खराब आहे. हा
काय झाला? पहिला पोटा.
हम्म हो का, पोट, कारण तिच्याकडे जायला वेळ होतोय ना त्या भवानीकडं. ती करून घालते का असं गरम गरम? तुमच्या अंग मस्तीनं खाता येते कडक भाकऱ्या.
ठीक आहे, चपाती
काय घेऊ? हं चपाती घे. मग पहिला दिल्यावर का घेतला नाही?
थोडे जरा थोडे घे,
हम्म
हे जरा अर्धे. तर दही आले का?
दही लय बाहेर म्हणजे खूप आबाळ उठलंय ना, गरमी खूप सुटलंय आणि यांचं जेवण दम पडत नाही, कारण त्या भवानीकडे जायचं असतं ना, त्या कुत्रीकडं. हा
पहिला जेवण करून काय होते बघायचं नंतर.
काय होतंय? हा
पाऊस येत लागला तर लवकर जाऊ का?
हा काय ह्या डाळीला तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
जायचं नको.
मला तर ह्याचं नाव माहीतच नाही, माहीत आहे पण आता सध्याला आठवण नाही. काय म्हणतात नक्की सांगा.
चुरमुरे
हां चिरणारे म्हणतात. खा तू, मलाच माहिती नाही.
तुझ्या आईने दिले, तुला माहित नाही.
हम्म खा बाबा खा, कारण तिथं करून ठेवत नाही ना ती, हिथंच पोट भरून जा तिच्याकडं, तिला काहीच अडचण नको.
हम्म असं
आम्ही इकडं किती पण मरू दे.
थंड असते का तर घाईत खाल्लं तर
हम्म थंड असतंय दही खाल्लं तर. मग तिच्यापाशी असेल की दही.
विकत आणलं बा दही ना चांगलं असेल.
हम्म
आता हे काढलंच त्या
हम्म.
जा आता बस. आता काय भाजी करू नको.
आम्ही का उपास माराव का?
बस मर.
का उपास मार?
बंद कर गॅस, खलास होते.
हम्म गॅस खलास होतोय. मग मा- मी केलेलं कशाला खायचं मग? तुम्ही ठेवायचं ना. स्वयंपाक संपतोय की तुम्ही आणलेलं गहू पीठ संपतंय, डाळी संपते, तर सर्व किराणा संपतं, कशाला आणायचं मग?
हे बघ कुका झाले.
आणायचंच नाही मेन पॉइंट म्हणजे.
बंद कर गॅस, बंद कर. सांगितलं कळतं नाही तुला? गॅस जळते ते.
हम्म का का चुरकू नको.
काय बघते मला? हा
बंद करत नाही मी गॅस, चालू देते तसंच.
टाकी घेऊन जातो मग.
जा की मग घेऊन त्या भवानीच्या डोक्यात घाला, तेच टाकी तिच्या डोक्यामध्ये घाला.
टाकी बंद करते, गॅस संपते का? आता मी जेवलो ना, संपले की.
मग आम्ही
तुझा चार वाजे होते की संध्याकाळी एक टाइम.
होय हा जा की तिकडं.
मग
हो का हम्म हम्म
हम्म हम्म हम्म हम्म, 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 हम्म.
का मी कशाला बंद करू मग? ते भाजी वगैरे बनवायचं नाही का? आम्ही जेवायचं नसतं का?
संध्याकाळी
संध्याकाळी एकाच टाइम कोण तू खाऊन बस की एकाच टाइम खातो का?
मी एका टाइम खातो की.
सकाळ सकाळी सकाळ सकाळी पण खात होतो.
हे ऐकून घे एक. मी हे ऐकून घे, रात्री जेवण करून झोपलं ना, सकाळी जेवत असतो मी. एका टाइम झाले की. किती टाइम झाला?
हं? सकाळी कोण खाल्लं चहा बिस्किट? माझ्या बापानं खाल्लं का तुझ्या बापानं खाल्लं?
थांब, रात्री किती वाजता जेवलो मी? साडेआठ. मग सकाळी अकराला जेवलो की एका टाइम झालं की. ते पण असं करायचं, त्यात संध्याकाळी जेवायचं तू. खरं सांगतो,
मग सकाळीचं जेवण हा
सकाळी जेवण कशाला? मग रात्री जेवला जेव जेवला की तू?
हम्म आम्ही उपास मारावा, आम्ही मेला तर पण ह्याला काही फरक पडणार नाही, असं आहे यांचं.
रात्री जेवला तू?
रात्री जेवलं तर तू बसायचं ना मग तसंच, मला कशाला सांगताय?
तू रात्री जेवला संपले, मी जेवलो ना.
जेवलं नाही का माझ्यासोबत कोण बसून खाल्लं? वाचा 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 वाचा.
हे ते पण चार वाजता.
हम्म चार वाजता.
चल टाकी बंद करतो, टाकी द्या द्यायचं त्याला जेवण.
का तिचं टाकी संपलं का?
मग सकाळी फोन आला नाही?
हा थोबाडीत वाजवल, थोबाड फोडन तुझं आणि तिचं. हा
चल टाकी बंद कर, चल गॅस टाकी काढ. ते पाणी झार एक दे, झार एक पाणी घेऊन जायचे गॅस टाकी एक.
बघा ह्याला थोडं तर अब्रू आहे का काय, तर थोडं तर आहे का बघा.
तुला कसं लागते भाजी गिजी?
हम्म मला कशाला लागतं, मला कशाला लागतं, मला कशालाच लागत नाही.
ते लाल तिखट पिकट असेल तर खा.
हम्म
दही पण पिऊन जातं सगळं, काही पण ठेवत नाही.
पी मग.
काय
ए P P P P P P P P कुत्रा कुत्रा हो, चल पी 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 के.
अच्छा ते गाय आहे, ते चपाती एक दोन टाक.
हा
जास्त आवाज करायचा नाही, तू तेवढं सांग तेवढं ऐकायचं, नाही तर लाता बुक्कीने पडते बघ.
काय हा लाता बुक्की.
काय ग?
काय काय
काय हो
काय
बघ तुला
चल लेख इथून. ए जा ना बाबा.
टाकी टाकी दे चल.
देत नाही मी, माझं पैशाने भरलेलं आहे ते सर्व.
टाकी पाणी झार सगळं दे. ए त्यांनी भरून दिले.
का ना
त्याचं टाकी आहे,
ए नालायक कुत्रानो.
त्याचं टाकी आहे, झार पण त्याचंच आहे, नवीन दिले मला, तुला माहिती आहे ना?
हम्म हा झार दिली आहे ती दिली आहे का?
मग टाकी झार त्यांनी दिले. तो डबडा आहे बघ, ते
ए कशाला तिचं नाव सांगताय?
ते डबडा तुझा बघ, ते
हा डबडा माझा आहे.
ते तुझा डबडा, ते
हा माझे पैसे गेले सर्व आणायला ते डब्बे वगैरे.
ते डबडा तुझा बघ. हा ते.